Swabhimani न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हा सैनिक कार्यालयात विधी सेवा चिकित्सालयाचे करण्यात आला शुभारंभ. देशासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या माजी सैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या कायदेशीर समस्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळालेले आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या पुढाकाराने जिल्हा सैनिक कार्यालयात विधी सेवा चिकित्सालयाचे उद्घाटन आज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामुळे माजी सैनिकांच्या कौटुंबिक आणि जमिनीच्या समस्या आता जागेवरच सुटण्यास मदत होणार आहे. दरम्यान आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रवीण कुलकर्णी यांच्या हस्ते या चिकित्सालयाचे उद्घाटन करण्यात आलेले असून यावेळी प्राधिकरणाचे अधिकारी, कर्मचारी व माजी सैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे माजी सैनिक, त्यांच्या विधवा पत्नी, वीरमाता आणि वीरपिता त्यांना त्यांच्या कौटुंबिक वादावर तसेच जमिनीच्या प्रश्नावर मोफत आणि त्वरित मार्गदर्शन मिळणार आहे.
माजी सैनिक असतील किंवा जे सैनिक कार्य देशाच्या सीमेवर कार्यरत आहेत किंवा त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांच्या कुटुंबियांना कुठलीही लिगल सहाय्यता जर पाहिजे असेल तर त्यांना सुलभ व्हावे म्हणून आपण आज या ठिकाणी माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, माननीय राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि आदरणीय अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या सूचनेप्रमाणे आपण या ठिकाणी विधी चिकित्सालय स्थापन केलेलं आहे. हे विधी चिकित्सालय दर मंगळवारी आणि बुधवारी सर्वांसाठी उपलब्ध असेल. या ठिकाणी जे माजी सैनिक असतील किंवा सैनिक असतील, त्यांचे जे कौटुंबिक वाद असतील किंवा मालमत्तेसंदर्भातील जे वाद असतील, त्यांच्या पेन्शन संदर्भातील जे वाद असतील, त्या सर्व वादांमध्ये त्यांना विधी सहाय्य या ठिकाणी मोफतरित्या पुरविले जाईल. त्यासाठी आपण आज या ठिकाणी आदरणीय श्री पाटील साहेब यांच्या साहाय्याने विधी सेवा चिकित्सालय सुरू केलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून मी जे सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत किंवा त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांना सर्वांना नम्र आवाहन करेल की आपण या विधी चिकित्सालयाचा पुरेपूर फायदा घ्यावा व आपले जे काही विधी सेवेच्या बाबतीमध्ये ज्या अडचणी असतील त्याचे या ठिकाणी निराकरण करून घ्यावं. धन्यवाद.